तुमचे सर्वांचे आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती आहे आरोग्य विभाग संदर्भात. तर परीक्षा झाली आणि निवड मात्र बघा, निवड मात्र प्रत्यक्षात डावलले. तर बघा, आरोग्य विभागाच्या पदभरतीत गोंड बंगाल प्रवर्गातून जागाच केल्या कमी, चौकशीची केली मागणी. तर बघा मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती आपण बघूया. तर व्हिडिओ थोडा लॉंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा कंटिन्यू, ठीक आहे. आणि नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया, बघूया आपण आता व्हिडिओ. बघा, सार्वजनिक आरोग्य विभागाची भरती 2023 अंतर्गत नियमित क्षेत्र कर्मचाऱ्यांसाठी 67 जागांसाठी जाहिरात काढण्यात आली होती. मात्र त्यानुसार बघा, अनेक उमेदवारांनी आपल्या प्रवर्गातून परीक्षा दिली. त्यातून काही उमेदवारांची निवड झाल्याने यादीत नाव आले, मात्र निवड झालेल्या उमेदवारांना समुपदेशनासाठी बोलवण्यात आले नाही. एन पडताळणीच्या वेळी बघा, एन डॉक्युमेंट पडताळणीच्या वेळी आरोग्य विभागाने दुसरी जाहिरात काढून प्रवर्गासाठी रिक्त असलेल्या जागा कमी केल्या. या आरोग्य पदभरतीत देवाणघेवाण करून दुसऱ्याच उमेदवारांना घेण्यात आल्याचा आरोप निवड यादीमधील विद्यार्थ्यांनी केला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने 2023 नियमित क्षेत्र कर्मचारी पदभरतीसाठी जाहिरात काढण्यात आली. त्यानुसार बघा, अनेक विद्यार्थ्यांनी महागडे शुल्कसह आपल्या प्रवर्गातून अर्ज भरून परीक्षा दिली. मात्र यात प्रदीप भिकारी बघा, प्रदीप भिकारी जाधव या उमेदवाराने आपल्या विजयी प्रवर्गातून परीक्षा दिली होती. नंतर त्याची निवडही झाली, परंतु सहसंचालक आरोग्य विभाग हिवताप हत्तीरोग व जल रोग पुणे बघा, इथं त्यांनी माहिती दिली की गट क समुपदेशनासाठी प्रत्यक्ष यादीतील उमेदवार वगळून निवड झालेल्या उमेदवारांना समुपदेशनासाठी बोलावण्याची सूचना देण्यात आली होती. मात्र जिल्हा हिवताप कार्यालय नागपूर मंडळाने गट क समुपदेशनासाठी एन बोलावण्याच्या वेळी दुसऱ्या जाहिराती रिक्त असलेल्या जागा कमी केल्या. त्यामुळे निवड यादीतील उमेदवारांनी याबाबत विचारणा केली. अधिकारी बघा मात्र उडवणीचे उत्तर देत पदभरती जागा कमी करण्याचे वरून आदेश असल्याचे सांगत आहेत. तर याचप्रमाणे वर्धा येथील 2, नागपूर येथील 8, भंडारा बघा येथील 3 रिक्त जागा कमी केल्याचा प्रकार घडला आहे. त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांना अन्याय झाल्याचा आरोप होत आहे. या पदभरतीची वरिष्ठांनी चौकशी करून निवड झालेल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा अशी मागणी होत आहे. बघा, निवड झालेल्या उमेदवारांचा अन्याय झालेला आहे असं त्याचं म्हणणं आहे. बघा मित्रांनो, काय आहे तर पदभरती प्रवर्गातून रिक्त असलेल्या जागेवर उमेदवारांनी परीक्षा दिली. त्यात उमेदवारांनी निवड यादीत प्रथमस्थानी निवड झाली. मात्र एन डॉक्युमेंट पडताळणीच्या वेळी आरोग्य विभागाने जाहिरात असलेली रिक्त पदे कमी केली. त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांवर एक प्रकारे अन्यायच झाला आहे आणि वर्षानुवर्षे अभ्यास करून पदभरती स्थान मिळवावे लागते, ठीक आहे. तर त्यात निवड होऊनही समुपदेशनासाठी बोलवण्यात येत आहे नसलेल्या विद्यार्थ्यांमध्ये तीव्र रोष व्यक्त होत आहे. बघा मित्रांनो, आरोग्य विभागाने काय केलेलं आहे तर बघा, आरोग्य विभागाकडून नियमित क्षेत्र कर्मचारी या पदासाठी पदभरती घेण्यात आली होती. त्यानुसार विजयी प्रवर्गातून परीक्षा दिली. यातील जे प्रथम यादी क्रमांकावर निवड झाली, मात्र ऐन पडताळणीच्या वेळी आरोग्य विभागाकडून पदभरती रिक्त पदे वगळण्यात आली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना पडताळणीसाठी बोलवण्यात आले नाही, त्यामुळे निवड झालेल्या विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. या पदभरतीची चौकशी करावी व निवड झालेल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा अशी विद्यार्थी मागणी करत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. पर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, तर भेटूया.